हा जो पॉईंट आहे आपला, जो 35वा पॉईंट आहे आपला. आपण आता 36व्या पॉईंटपर्यंत पोहोचलेलो आहे. हा आपल्या 256(1 आणि 2चा जो बॉर्डर आहे, सीमा आहे, त्याच्यावरती आपण हा 36वा पोलसाठी मार्किंग केलेली आहे. 37 म्हणजे 37वी मार्किंग चालू आहे. आपण आता 38व्या पोलची मार्किंग केलेली आहे. आपण ह्या एल टाईपमध्ये आलेलो आहोत. आता एल टाईपमध्ये आपण जाणार आहोत आणि पुढची मार्किंग करणार आहोत. जो एल टाईपमध्ये आपला जो एक नंबरमध्ये आपण आलेलो आहे 256/1मध्ये, ही जी मार्किंग आहे ती 39वी मार्किंग आहे आपली. ही आपली जी मार्किंग आहे ती 40वी मार्किंग आहे आणि 156(1 जी लास्ट बाउंड्री आहे, म्हणजे हद्द आहे, इथून परत आपली लेफ्ट साईडला म्हणजे उजव्या बाजूला, डाव्या बाजूला आपण जाणार आहोत. जिथे पहिला मार्किंग केलं आहे त्या ह्याच्यामध्ये आपण तिथे मार्किंग करणार आहोत. आतापर्यंत आपण 40 मार्किंग केलेले आहे. 256(1चा हा मध्यभाग आहे जो आपला एल टाईपमध्ये गेलेला आहे. आतापर्यंत आपण 41 पॉईंट केलेले आहेत. हा 42वा पॉईंट आहे. तिथे आपली हद्द म्हणजे चालू आहे, पण तिथे आम्ही एंड केलेला आहे. एकूण 141 पॉईंट आपण तिथे घेतलेले आहेत, पॉईंट मारलेले आहेत. त्याच्याही मध्ये आपल्याला खांब टाकायचे आहेत. अंतरांतरावरती खांब आपण टाकणार आहोत आणि ते पूर्ण आपण पूर्ण जी आपली एल टाईप आहे म्हणजे 256(1 आणि 156(2 जेवढे म्हणजे 69 गुंठे पण आहे दोन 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 नंबरमध्ये आणि एक नंबरमध्ये 71.80 गुंठे आहे.
मोजून ते
त्याच्यामुळे दोन्ही गटामध्ये आपण जेवढे खांब लागतील, आपण 130 खांबची प्रोविजन केलेलं आहे. जेवढे लागतील तेवढे आपण लावू. कमी लागले तर कमीसुद्धा लावू, पण जर आपण 20-20 फुटावर लावले तर आपल्याला कमी पोल लागतील, 30-30 फुटावर लागले त्याच्यापेक्षा कमी लागतील. पण आपल्याला सगळे जे चारही सीमा आहेत त्या सगळ्यांचे पॉईंट्स आपल्याला मारायचे आहेत. जे मेन मेन पॉईंट जे आहेत ते आपण मारणार आहोत. आणि आपण इथे आज आपल्या सगळ्या सीमा संपलेल्या आहेत. आता याच्या पुढे आपण हे जे काम करणार आहोत ते ठाकूर कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना आपण ते देणार आहोत. आज आपण त्यांच्याशी सगळे सविस्तर बोललेलो आहोत, तरीसुद्धा अजून एकदा बोलणार आणि त्याच्यावरती आपण एक फायनल डिसिजन घेऊन आपल्याला सगळ्यांना कळविण्यात येईल.